चळवळीतून तयार झालेले मी आहे. त्याच्यामुळे मला कायम सामाजिक प्रश्नावर लढण्यासाठी एक इच्छा आहे, आकांक्षा आहे आणि महाराष्ट्रभर मी ते काम चालू असतं माझं.
आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघच का निवडला?
कारण मी रहिवासी ही शिंदगाव गावची आहे, मूळचं गाव माझं ते आहे. आणि कसंही मी महाराष्ट्रभर जरी काम केलेलं असलं, ओबीसीच्या प्रश्नावर, दलितांच्या प्रश्नांवर, बहुजनांच्या प्रश्नावर, महिलांच्या प्रश्नावर केलेलं असेल तरी शेवटी मूळ गाव, रहिवासी, आपण भूमिपुत्र कुठे असतो तिथं आपलं काम असणं अत्यंत आवश्यक असतं. तिथून मला असं वाटतं की आमच्या तुळजापूरमध्ये काहीही विकास झालेला नाही. हा जिल्हा मागासलेल्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकावर येतो, धाराशिव जिल्हा. त्यामुळे मला असं वाटलं की माझ्या तालुक्याला अत्यंत उच्च शिक्षित एका व्यक्तीची गरज आहे आणि ती व्यक्ती म्हणून मा जनतेने मला स्वीकारलं आहे, म्हणून मी इथून निवडणूक लढवण्याची तयारी केलेली आहे.
आपण तुळजापूर विधानसभा मतदारसंघात कुठले कुठले प्रश्न अनुत्तरित पहा पाहत आहात?
बघा, येथील विद्यमान आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि वीस वर्ष झाली आमदार, मागील आमदार मधुकरराव चव्हाण साहेब यांनी काय काम केलेलं आहे या तुळजापूर तालुक्यातील जनतेने पाहिलेलं आहे की उजनीच्या धरणाचं जे पाणी आहे ते पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आजही तुळजापूर तालुक्याला मिळालेलं नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बेरोजगारी. महिला बेरोजगार आहेत, तरुण बेरोजगार आहेत, बेरोजगारांचं प्रमाण, टक्केवारी, अशिक्षित लोकांची टक्केवारी, शिक्षणाचं प्रमाण कमी असले टक्केवारी तुम्ही सर्वे जर केलात तर तुळजापूर तालुक्यामध्ये नव्हे तर पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये अधिक प्रमाणामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सापडेल असा माझा ठाम विश्वास, म्हणजे दिसतंय मला असं. आणि ज्या पद्धतीने मी मतदारसंघात फिरते तर तिथून मला दिसलं की तरुणांचं बेरोजगारीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी खूप मोठं चॅलेंज, आव्हान हे आमच्या सर्वांसमोर असणार आहे. आणि हे हा हे तर मेजॉरिटी प्रश्न झालेच, पण याच्यानंतर जो विकास आहे, कुठलाच विकास या तालुक्यामध्ये झालेला नाही. फक्त उद्घाटन झाले पण विकासाच्या नावाखाली काहीही करण्यात आलेलं नाही. लोकांना फक्त गाजर दिलेलं, आश्वासन दिलेलं आहे, त्याच्या पलीकडे काहीही झालेलं नाही. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे जे खंडोबा देवस्थान आहे, बहुजनांचं आराध्य दैवत आहे अणदूर, तिथेही जायला रस्ता नाही, मंदिराची डेव्हलपमेंट नाही. साक्षात बाळूदेवाचं लग्न खंडोबासोबत झालेलं होतं, तो दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. आणि आई तुळजाभवानी देवी, छत्रपती शिवाजी महाराजांचा साक्षात आशीर्वाद, आई तुळजाभवानी त्यांचं नातं असताना या प्रस्थापित मराठा घराण्यातील जे आमदार खासदार आहेत आजपर्यंत त्यांनी स्वतःच्या स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुलदैवत असलेल्या आई तुळजाभवानीला, आमच्या देवस्थानाला त्यांनी दुर्लक्षित ठेवलं. त्यांचा विकास मानावा तेवढा शिर्डीच्या देवस्थानाच्या प्रमाणे आणि बालाजीच्या देवस्थानाप्रमाणे केलेलं नाही. त्याच्यामुळे आमची या तालुक्यातील जनतेची स्पष्ट नाराजी या मतदारसंघातील आमदार आणि खासदारांवर आहे.
आपण येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात किंवा संधीची वाट पाहतात?
बघा, आजपर्यंत या सर्व जे पण मोठे पक्ष आहेत, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, हे सर्व एकाच माळेचे मणी आहेत. यांनी प्रत्येकाने बहुजनांना, दलितांना, ओबीसींना, मुस्लिम समाजाला कायम वंचित ठेवण्याचं पाप यांनी केलेलं आहे. त्यांना कधीही सत्तेमध्ये सामावून घेतलं नाही, भागीदारी केलेली नाही. त्यामुळे आम्ही काही दिवसांपूर्वी प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक ओबीसींसाठी रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये त्यांनी सांगितले की आम्ही ओबीसींच्या सम शंभर लोकांना तिकीट देऊ आणि ओबीसींच्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवू, ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांनी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडे माझ्या तिकिटासाठी मागणी केलेली आहे.
आपणास का कुठल्या वरिष्ठाकडून शब्द आला आहे की वंचितकडून आपल्याला उमेदवारी मिळणार आहे म्हणून?
पहा, शब्द म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी माझ्या श्रद्धेय बाळासाहेबांकडे मागणी केलेली आहे, कारण बाळासाहेबच ओबीसींना न्याय देऊ शकतात सध्या महाराष्ट्रामध्ये असं दिसतंय.
जर समजा आपल्याला वंचितकडून उमेदवारी नाही मिळाली तर आपली भूमिका काय राहील?
माझ्या पाठीशी ओबीसींचे नेते स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत, तसेच ओबीसींचे नॅशनल लीडर आदरणीय भुजबळ साहेब आहेत, तसेच ओबीसींचे नेते आमदार गोपीचंद पडळकर आहेत, ओबीसींचे दुसरे नेते आमचे विजय वडेट्टीवार साहेब आहेत, बावनकुळे साहेब आहेत. हे सगळे ओबीसींची मूठ बांधलेली जी आहे ते सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे तिकीट मिळो अथवा नाही मिळो कुठल्याही पक्षाचं, जनतेचा, त्यांच्या नेत्यांपेक्षा जास्त जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे ठामपणे मी ही निवडणूक लढणारच आहे.
आपणास आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचं आव्हान वाटत नाही आहे का?
मला आमदार जगजितसिंह राणा पाटील यांचं कुठलंही आव्हान अजिबातच वाटत नाही, कारण मतदारसंघामध्ये माझा आता एक फेरी झालेली आहे. मतदारसंघाची चाचपणी केल्यानंतर आमच्या लक्षात आलेलं आहे, तुम्ही स्वतः सगळ्यांनी सर्वे करू शकता, पाहू शकता, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांना जनतेने नाकारलेलं आहे. लोकसभेमध्ये नाकारले, विधानसभेमध्ये तर त्यांचा सुपडा साफच होणार आहे, कारण त्यांनी काहीही जनतेसाठी प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत, एकाही प्रश्नावर त्यांनी ठाम भूमिका घेतलेली नाही आणि आतापर्यंत कुठलाही त्यांनी आश्वासन दिलेलं पूर्ण केलेलं नाही. त्याच्यामुळे जनतेमध्ये स्पष्ट या आमदारांविषयी नाराजी आहे. त्यामुळे मला त्यांच्याविषयी कुठलंही आव्हान वाटत नाही. मी जिंकणार हे स्पष्ट चित्र आहे. महिला उमेदवार म्हणून मी या तुळ आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने इतिहास नक्की घडवणार आणि क्रांती नक्की करणार.
आपण जर निवडून आलात तर विधानसभा मतदारसंघासाठी कुठले प्रधान क्रमाने कामे करणार आहात?
पहिलं माझं सगळ्यात महत्त्वाचं काम असेल महिलांची जी बेरोजगारी आहे, तरुणांची जी बेरोजगारी आहे, सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांच्या बेरोजगारीवर माझं पहिलं प्राधान्य असेल की इथे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला कसं आणता येईल, एम I D C वगैरे जे काही आपल्याला डेव्हलपमेंट करता येईल आणि रोजगार देता येईल, त्याच्यावर मला सगळ्यात पहिलं प्राधान्य द्यायचं आहे. शेतीविषयक जे कामं रखडलेली आहेत आणि इथे जे मेजॉरिटी शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे, त्याच्यावर काम करायचं आहे. दुसरी गोष्ट, जे काही आता सामाजिक समतोल बिघडलेला आहे तो समतोल या माझ्या जिल्ह्यामध्ये कसा राखता येईल याच्यावर मला सुद्धा काम करायचं आहे. आणखी बरेच प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न, शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, बहुजनांचे, भटके मुक्तांचे प्रश्न आहेत. पालावरच्या जे शाळा आहेत त्या शाळा पडलेल्या आहेत, शाळा विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत. इथे शिक्षणाचे काही बसेस जात नाही आहेत, शाळे शाळेसाठी जायला महिला मुलींना बस सेवा नाही आहे. शाळा म्हणजे शिक्षणाचं प्रमाण कमी होत चाललं ह्या तालुक्यामध्ये. तो शिक्षणाचा टक्का कसा वाढवता येईल, माझ्यासारख्या सुशिक्षित मुली कशा घडतील या तालुक्यामध्ये, मी जशी डॉक्टर घडले तसं डॉक्टर, इंजिनियर, वकील, अधिकारी मुली कसं घडतील याच्याकडे माझं सर्वात जास्त प्राधान्य देणार आहे.
जे र राष्ट्रीय महामार्गाच्या दोन्ही बाजूस जे अवैध व्यवसाय बोकळलेले आहेत त्या संदर्भात आपण काय करणार?
हे जे आहे सध्या जे अवैध धंदे जे चालू आहेत आणि इथून राष्ट्रीय महामार्ग म्हणजे आपल्याला कनेक्टिव्हिटी आंध्र कर्नाटकची आहे आपल्या इथून, तर त्या तिथं अतिशय कठोर भूमिका घेऊन रात्रीच खेळ जे चालूच आहे सरकारचा त्याच्यावर कसा पद्धतीनं आळा आणता येईल आणि अधिकाऱ्यांवर कसा वचक राहता येईल, लोकप्रतिनिधी म्हणून जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हे जे अवैध धंदे आहेत हे बंद करण्यासाठी प्रामुख्याने मी नक्कीच प्रयत्न करेन.
आपल्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातील नळदुर्ग एक महत्त्वपूर्ण गाव आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्या नळदुर्ग गावाच्या विकासासाठी आपल्याकडे काही व्हिजन किंवा तालुका निर्मिती हे अनेक वर्षापासूनचे जे रेंगाळलेले प्रश्न आहेत त्या संदर्भात आपली भूमिका काय असेल?
सगळ्यात पहिला म्हणजे प्रश्न बरोबर आहे तुमचा. नळदुर्गमध्ये एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ता नाही आहे. राष्ट्रीय महामार्ग आहे ना, तो रस्ता कायम खड्ड्यात असतो, वळण होताना तिथे खूप ॲक्सिडेंट होतात आणि हा म्हणजे नाहक या आपल्या जनतेला त्रास होतो आणि तिथे खूप लोकांची जीवितहानी होते, जीव जातात त्या ॲक्सिडेंटमुळे. तो रस्ता आपल्याला पहिले सुधारायचा आहे. यांनी रस्ते सगळीकडचे रिपेअर केलेले आहेत, पण आमच्याच तालुक्यामध्ये रस्ते का बरोबर नाही आहेत हा मला प्रश्न आहे. त्यामुळे पहिला प्रश्न हा रस्त्यांचा आणि इतर गटारींचा प्रश्न आहे. हे अशा असंख्य मेजॉरिटी प्रश्न आहेत जो तालुक्याला नळदुर्गला प्रामुख्याने जोडणारे जे प्रश्न आहेत. तर आम्हाला हे विकास पूर्ण नळदुर्ग शहरामध्ये कुठेही गेलं तर काही स्वच्छता नाही नळदुर्ग शहरामध्ये, ती स्वच्छता करायची, रस्ते करायचे आणि जो पाण्याचा प्रश्न आहे नळदुर्गमध्ये तो पाण्याचा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तसेच जे मंदिर आहे आपलं देवस्थान आहे खंडोबा देवाचं, ते देवस्थानाची सुधारणा करायची जेणेकरून महिलांना आणि तरुणांना स सायमल्टेनियसली तिथे बे रोजगार मिळेल, जे बेरोजगार आहेत त्यांना. कारण मंदिराची डेव्हलपमेंट केली तिथे हॉटेलिंगचा व्यवसाय चालतो, परत इतर छोटे छोटे व्यवसाय जे ज्याच्यावर भटके मुक्तांचा उदरनिर्वाह होतो, पोट असतं, मंदिरामुळे कनेक्टिव्हिटी वाढेल, रस्त्यांची सुधारणा होईल, हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत.
धन्यवाद मॅडम. येणाऱ्या आपल्या राजकीय वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.